जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
कवी सरकार स्वाभिमानी वाचन मंदिर इंगळी आणि काशीनाथ आव्हाड फिल्म्स प्रोडक्शन अहिल्यानगर आयोजित पर्यटन दिनानिमित्त निसर्ग वैभव कवी संमेलन व पुरस्कार सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं. 28 सप्टेंबर 2025 सकाळी 9:30 वाजता करवीर नगर वाचन मंदिर भवानी मंडप जवळचा कार्यक्रम संपन्न होणार आहे. या कार्यक्रमाचं उद्घाटन प्रसिद्ध ज्येष्ठ साहित्यिक माननीय प्राध्यापक किसनराव कुऱ्हाडे, अध्यक्ष शिवराज कॉलेज यांच्या हस्ते होणार असून प्रतिमापूजन माननीय काशीनाथ आव्हाड, चित्रपट निर्माते व अभिनेते अहिल्यानगर यांच्या हस्ते होणार आहे. विविध पुस्तकांचे पुस्तक प्रकाशन हस्ते माननीय रामेश्वर दगडू आंबरे, अकोले चित्रपट अभिनेते यांच्या हस्ते करण्यात येणार आहे. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून माननीय दशरथ दिनकर पाचारणे, पुणे, चित्रपट अभिनेते हे उपस्थित राहणार आहेत. तर स्वागताध्यक्ष माननीय कवी सरकार इंगळी हे करणार आहेत. सूत्रसंचालन कुमारी प्रियंका भाटले, शहापूर इचलकरंजी आणि सौ विद्या खामकर गारगोटी हे असणार आहेत. कवी संमेलन सोहळ्यात सौ मनीषा अजय कांबळे, पलूस, जिल्हा सांगली, गुलमोहर काव्य फुले काव्यसंग्रह, कवी राहुल रंगराव आसुर्लेकर, शिरोली पुलाची असा आमचा बाप काव्यसंग्रह, सौ सुरेखा अण्णासो वाडकर, इचलकरंजी, फुलांच्या प्रदेशात काव्यसंग्रह, कवी सरकार इंगळी, संपादन निसर्ग वैभव प्रातिनिधिक काव्यसंग्रह, लेखणीचा सागर काव्यसंग्रह, अशोक महादेव मोहिते, विनायक कृष्णराव पाटील, मनाचे कोडे उत्तर शोधताना, लेखिका रसिका महादेव कदम, राष्ट्रीय उत्कृष्ट लेखिका यांच्या पुस्तकांचं प्रकाशन होणार आहे. दुपारी कवी संमेलन असून अध्यक्ष माननीय कवयित्री सुरेखा अण्णासो वाडकर, इचलकरंजी असणार आहेत. प्रमुख उपस्थिती अशोक मोहिते बार्शी, मधुकर हुजरे धाराशिव, कवी भाऊसो कांबळे ममदापूर यांचा असणार आहे. तिसऱ्या सत्रात विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या मान्यवरांना विविध पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात येणार आहे, असे पत्रक प्रसिद्धीद्वारे कळवण्यात आलं आहे. सत्यमुख प्रतिनिधी विलास पाटील, इंगळी, तालुका हातकणंगले.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.